To you, to you, जल्दी जल्दी जल्दी। एक ये है, कोई आया है। जल्दी आओ, जल्दी आओ। ये देखो मेरा टैटू, आपको दिखाया लगता है। हाँ, मैंने टैटू बनाया है इसको। मैंने रोहित, ये रोहित शर्मा ने बना के दिया है मुझे ये टैटू।
पुन्हा आले ना?
ये टैटू मैंने रोहित शर्मा के पास से बना के लिया है।
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हिमांशू हाय हाय हॅलो. सर्वांना माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. पटापट जॉईन व्हा. दर्शन, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. कमेंट करा फास्ट.
Rajesh hello. Drama hi. Rajesh आज होली खेले? हाँ, बहुत अच्छी होली खेले. खान कहाँ से हो? मैं पूना से हूँ. क्या हाल है? कुछ नहीं, ठीक ठाक है. कहाँ से हो? जल्दी जल्दी कमेंट करो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, जल्दी फास्ट. मैं आज कौन से टॉपिक लेके आई हूँ उस पे मैं थोड़ा बोलूंगी. तो कमेंट करना ये अच्छी बात नहीं है. एक्चुअली लाइव का नहीं बोल रही हूँ, वीडियो के मार्फत बोल रही हूँ. तो जल्दी जल्दी आओ, सब जुड़ जाओ. आज मला कमेंट विषयी बोलायचं आहे, ऐकून घ्या सर्व, येऊ द्या. आज टॉपिक काही वेगळा आहे म्हणून मी बोलत आहे. आज कमेंट खूप लोक कसे करतात, काय करतात. आज मी लोकांच्या व्हिडिओला बघितलं कमेंट काय आहेत काय नाहीये. ॲक्च्युली लोक कमेंट करतात आणि नंतर नाही होऊन पडतात, ते हे रॉंग आहे. कमेंट करू नका एक दुसऱ्यांना घाण, खूप म्हणजे खूप पस्ताव होऊ शकतो नंतर तुम्हाला. त्यासाठी मी हा लाईव्ह जॉईंट घेतलेला आहे, तर जरा व्यवस्थित राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. आणि कोण कुठून आहे ते पण सांगा. लाईक करा जल पटकन, एक एक लाईक करा.
कुणा कुणाला माहिती आहे चव्हाण कोण आहे? एक चव्हाण म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्या यूट्यूब चॅनलला खूप घाण प्रकारे कमेंट असतात. त्या कमेंटविषयी मी बोलणार आहे. तर एक असा कुणीतरी बोललेला आहे कमेंटविषयी, म्हणूनच मी हा टॉपिक घेतलेला आहे. लवकरात लवकर कमेंट जास्त हे करत जाऊ नका, जेणेकरून हा टॉपिक म्हणजे रॉंग असू शकतो. मला असं वाटतं एखाद दिवशी खरंच तुम्हाला म्हणजे पस्तावा होईल असं मला वाटतं. कमेंट कुणी कुणाच्या व्हिडिओला कमेंट घाण करू नका. चांगलं तुमचं मत असेल तर तुम्ही व्यक्त नक्कीच करू शकता कमेंटद्वारे, पण जेणेकरून तुम्ही स्वतःला स्वतःचे कमेंट आणि स्वतः जरा विचार करून बघा की आपण काय कमेंट करतोय लोकांना. तर मला हेच सांगायचं होतं म्हणून मी असं विचारलेलं आहे आणि बोलत आहे, कारण की लाईव्ह घ्यायचा हाच थोडासा उद्देश आहे त्यासाठी. तर लाईक शेअर सबस्क्राईब करा पटापट. दहा ते वीस मिनिटं फक्त लाईव्ह राहणार आहे, त्याच्यानंतर ना नाही. कहाँ से लाईव्ह देख रहे हो, जल्दी जल्दी बताओ. ते पडता का तसं की नाही? सर्वांना होळीच्या सॉरी धुरवडीच्या शुभेच्छा. आज धुरवडा आहे म्हणजे आज कर आहे. तर या पटापटा बोलू आपण, एक दुसऱ्यांच्या कमेंटचा रिप्लाय पण देणार आहे मी. पटापट या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
आज होळी आहे, उद्या आज होळी आहे, मेन होळी आज उद्या धुलोडी आहे, पण आज धुलोडी.
काय हो, पटापट या लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा पटापट, लाईक करा, कमेंट करा.
ह्याचा रंग काळा आहे ना, आता मला पिंक करून दाखवू का? हे बघ, पिंक.
बोला ना, काहीतरी बोला, पटापट बोला.
एक्सपेरिमेंट करूया. काय झालं बाळा? मी एक्सपेरिमेंट करू, एक्सपेरिमेंट. हा करता येईल. हो, नाही, इथं नको करू. लाल लाल.